निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच गोवंडीमध्ये हिंसक वळण लागलंय. गोवंडीतल्या स्थानिक नगरसेविकेच्या पतीवर रात्री हल्ला झाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका नादिया शेख यांचे पती मोहसिन शेख कार्यालयाबाहेर फोनवर बोलत होते. त्याचवेळी त्यांच्यावर 3 ते 4 जणांनी हत्यारांनी हल्ला केला. यामध्ये मोहसिन गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना शताब्दी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. हल्ला करणाऱ्यांची ओळख पटली आहे आणि त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं आहे. हा हल्ला राजकीय वैमनस्यातून झाला की वैयक्तिक काही कारण होतं याचा आता पोलीस शोध घेत आहेत.
शिवाजीनगर मानखुर्द या विभागातून आम्हाला चांगल्या पद्धतीने मदत मिळते आणि माहोल चांगला पॉझिटिव्ह झाला आहे आणि लोक डिस्टर्ब करायचाही प्रयत्न असेल, म्हणजे कन्फर्मेशन नाही आहे, पण प्रयत्न असेल. जोपर्यंत ते आरोपी पकडले नाही जात आणि जोपर्यंत वस्तुस्थिती माहिती नाही पडत, आम्ही पोलिसांना विनंती केली आहे का लवकरात लवकर कारवाई होऊन त्यांना पकडलं पाहिजे. त्यांना खूप जास्त मार लागलेला आहे, डोक्यात खूप मोठी खोप पडलेली आणि हातातही आहे, पोटावर वार आहे, पायावर वार आहे, म्हणजे जीवघेणा हमला केलेला आहे. त्याच्या मागे लवकरात लवकर पोलीस कारवाई करतील असा विश्वास आहे.